सन दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक आपण पक्ष आणि काकांच्या आदेशाने इच्छा नसताना देखील खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात लढवली आपला पराभव झाला मात्र शहर विकासासाठी आपण दोघे पुन्हा एकत्र आलो आणि शहर विकासाला गती दिली लोकसभेमध्ये आवाज उठवणारा रिअल खासदार आपल्याला पाठवायचा आहे रील बनवणारा नव्हे त्यासाठी आपण केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जनतेसमोर घेऊन जाण्याचे काम करावे असे आमदार संग्राम जगताप म्हणाले लोकसभा निवडणुकीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा झाला त्यावेळी आमदार जगताप बोलत होते यावेळी माजी आमदार अरुण जगताप गणेश भोसले शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा अठरे कुमारसिंग वाकळे अविनाश घुले प्राध्यापक माणिकराव विधाते प्रकाश भागानगरे विनीत पाऊलबुधे निखिल वारे आदी उपस्थित होते अजित पवार आणि भाजपची युती असल्याने महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची असून सुजय विखे पाटील यांच्यासाठी काम करण्याचे कार्यकर्त्यांना आमदार जगताप यांनी आवाहन केले लोकसभेची निवडणूक आमदार संग्राम जगताप आणि आपण एकमेकांच्या विरोधात लढवली मात्र संग्राम जगताप यांनी मनाचा मोठेपणा दाखवत आपल्यासाठी निवडणुकीच्या कामाला लागले आहेत असे यावेळी बोलताना खासदार डॉ सुजय विखे पाटील म्हणाले येणाऱ्या काळात आमदार जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून आपण नगर जिल्ह्याचा काया पालट करू महिलांची सुरक्षा तरुणांच्या हाताला काम गरिबांना स्वस्त दरात घरे वाहतुकीच्या सुविधा अशा विविध विकास कामांच्या बाबतीत आपण चर्चा केली असून लवकरच एक आदर्श जिल्हा म्हणून आम्ही दोघे नगर जिल्ह्याला नावार उपास आणू असे आश्वासनही यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांनी दिले तसेच नगर पुणे इंटरसिटी रेल्वे लवकरच सुरू होणार असून पुणे संभाजीनगर सूरत चेन्नई महामार्गाचे काम देखील लवकरच सुरू होणार आहे त्यामुळे नगर शहर हे विकासाचे केंद्र बनेल असा विश्वासही सुजय वेखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला तेरा मेला होत असणाऱ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या या मेळाव्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगर शहराचा मेळावा आज राष्ट्रवादीचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आज हो या ठिकाणी संपन्न होत आहे त्याकरता मी आता नाम उल्लेख परत कोणाचा घेऊ घेणार नाही कारण भरपूर नावं आहेत ह्या ह्या मेळाव्याकरता ज्यांच्याकरता आज हा मेळावा आयोजित केला गेला असे आपल्या नगरदक्षिणेचे लोकप्रिय खासदार आणि आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचं मी या मेळाव्याच्या निमित्तानं ते आज आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालेत त्यांचं आपल्या सर्वच उपस्थितांच्या वतीनं नगरकारांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो <प्णगाँ> आपल्या सर्वांना सातत्याने माझे जरी ते वडील असले तरी आपल्या सर्वांना एक आधार म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांनाच सातत्याने असणारं एक व्यक्तिमत्व आदरणीय काका सर्व मान्यवर मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी भोसले साहेबांचं नाव घेतो कारण की भोसले साहेब लॉन आपले आणि त्याला काय चार्ज मिळणार नाही आपल्याला ते पण तुमचं नाव घेत भोसले साहेब हात तर आज आपण सर्वजण या भोसले लॉन मध्ये या ठिकाणी कार्यक्रम आज आपला आयोजित केला गेला खर तर लोकसभेची उमेदवारी ही आपल्याला खासदार साहेब गेल्या काही दिवसापूर्वी जाहीर झाली जाहीर झाल्यानंतर तुमचा प्रचाराचा कार्यक्रम हा नगरदक्षिणेमध्ये प्रचाराच्या निमित्तानं आपली सुरुवात झाली आणि अगदी गाव पातळीवरती एखाद्या वाडी वस्तीवरती तर अगदी एखाद्या तालुका स्तरावरती असणाऱ्या नगरपंचायतीमध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी गाठीभेटी घेण्याचा कार्यक्रम संपर्क अभियान सुरू केलं खर तर ज्या तुम्ही खासदार झाले मागच्या पाच वर्षाला आताच पांढर साहेबांनी उल्लेख केला रवी भाऊ त्यांनी तुम्ही मागाशी ऐकलं नाही पण मागाशी मंत्री पांढरे साहेब यांनी व्यक्त केलं शिंदे सर आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आता काही लोक म्हणतील तुम्हीच मागच्या वेळेला यांच्या विरोधामध्ये उभं होते तुम्हीच त्यांच्या विरोधामध्ये भाषण करत होते आणि आम्हीच नव्हतो करत तेही आमच्या विरोधात करत होते कारण की उमेदवारी तशी होती आणि मग मंत्री पांडुळे साहेबांनी ते काकांचे जुने सहकारी असल्या कारणाने त्यांनी सगळे विस्तृत माहिती दिली की त्यावेळेला सुप्रीम सांगितलं की आता तुम्हाला उमेदवारी करावं लागेल आणि काकांना देखील सांगितल्यानंतर काकांनी मला सांगितलं की तुला तो अर्ज भरायचा आहे तो फक्त अर्ज माझ्या हातामध्ये गेलेला होता आणि तो अर्ज त्यावेळेला आपण तो भरला आणि अगदी पंधरा वीस दिवसामध्ये सगळीच लोक आपण या नगर शहर सोडून प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मंत्र्यांच्या गाठी भेटी घेण्याचं काम मुकिणत आहे त्यावेळेला आपण सगळ्या मंडळींनी केलं होतं तुम्ही जरी महिला असल्या तरी महिला देखील त्यावेळेस सहा दिवसा उन्हाळा तसाच उन्हाळा मागच्या पाच वर्षाला देखील होता आपण सगळे लोक गावगाव वाडीवाडी वस्ती फिरत होतो आणि शरणिक तुम्ही देखील त्या गोष्टीचा उल्लेख केला की आपण सगळे लोक संपर्क करत होतो आपला लोकसभा लढायचा काही त्यावेळेला प्रश्न उद्भवत नव्हता पण त्यावेळेला पक्षाची परिस्थिती अचानक काही गोष्टी समोर आल्या आणि त्या प्रकारे करावं लागणार अजितदा देखील मला सूचना केल्या की आम्ही सांगतो तेवढा आहे तर जसं पांडुर साहेब तुम्ही नेते अजितदादा असल्या कारणानं चिन्ह अजितदा दिलेल्या मागच्या वर्षी दोन जुलैला अजितदादा आपण सगळे आजीदादांना भेटलो राज्याचे पुन्हा महायुती सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्या माध्यमातून एक महायुती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये आणि महायुतीचा परिणाम आपण सर्व माता भगिनीपासून बालमित्रांपासून अगदी ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपण त्या महायुतीमध्ये सामील झाला तर त्याचे परिणाम आपण पाहिले की मागच्या काही दिवसामध्ये आपल्याला दोन टप्प्यामध्ये निधी प्राप्त झाला तो दीडशे कोटीचा डीपी रोड करता आणि आता चव्वेचाळीस कोटी रुपये सगळ्या नगरसेवकांच्या सुतरित कामाप्रमाणे आणि हा दीडशे कोटीचा निधी चव्वेचाळीस कोटीचा निधी आपण जर पाहिला तर दीडशे कोटीचा डीपी आहे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा नगरसेवकांनी सुचवल्याप्रमाणे अगदी त्यांच्या गल्ली व्हायला कामांपासून अगदी प्राथमिक सुशिदपर्यंत हा निधी पोहोचवा आणि महायुतीमध्ये गेल्यानंतर याचे परिणाम आपल्याला पाहायला मिटले महायुतीमध्ये नसतो तर आपण आपलं राजकारण झालं असतं विरोधामध्ये बोललं तर अनेक वेळेला मीडियाचे प्रतिनिधी आपल्या उसून पकडतात पण त्याचा विरोधा मजला हा प्रवास हा फार काळाचा नसतो काही चुकीचं बोललं कॉन्ट्रवर्शियल बोललं तर दोन तीन दिवस मनुष्य चर्चेमध्ये राहतो पण चर्चेनंतर त्याचा ग्राफ पुन्हा खाली जातो आणि म्हणून बरेच लोक काहीतरी मी कॉन्ट्रवर्शियल बोललं पाहिजे मोठ्या लोकांवर बोलला की आपल्याला प्रसिद्धी मिळते पण आता रोज रोज करायचं किती मोठ्या लोकांवर कोण कोण बोलणार लोकांनंतर त्याचा कटाळा येतो लोक म्हणतात ते टी व्ही बंद करून टाक सकाळी असं बरेच वेळा लोक सांगतात आणि चॅनल तरी बदल असं अनेक वेळा आपल्याला पाहिल्यामुळे पण काही लोकांचं आता काय असतं त्याच्यावर प्रपंच नाही उद्योग व्यवसाय काय नाही घरात भांडे नसतात पण देशाच्या राजकारणावरती चर्चा करायला मात्र ते सकाळ बसून सुरुवात करतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बऱ्याच लोकांना आम्ही सांगतो बाबा पहिले आपली घरचं बघ धंदा बघ काहीतरी व्यवसाय बघ आणि त्याच्यानंतर तू देशाच्या राजकारणावरती चर्चा करण्याचं काम कर आपल्याला कशी प्रगती येईल आपल्याला जर प्रगती यायची असेल तर आपण आताच क्लिप पाहिजे आता काही लोक आता सांगतील आपल्याला व्हिडिओ क्लिप लागले ते म्हणजे मागच्या पाच वर्षी लावणार ते म्हणतील आता आपण बोललेलो होते ना तर आपण उमेदवारी केलीच आहे पण त्याच्यापेक्षाही तुम्हाला सांगतो की पाच वर्षातलं हे लोकसभा सभागृह आपण मागे सगळ्यांनी पाहिलं त्या लोकसभा सभागृहात पाहायचं दाखवायचं कारणच ते की तिथं अशी माणसं आपल्याला पाठवू लागतात की त्या सभागृहामध्ये कुठतरी वजन असलं पाहिजे तिथून उड्डाणपूर आणता आला पाहिजे तिथून शहराच्या बाजूनी जो सातशे आठशे कोटी रुपयाचा रकमेचा असलेला रिंग रोड आला पाहिजे आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशाच्या पंतप्रधान परत कोण कोण होणार आहे आणि आता जाऊन करायचं अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की जो पुन्हा त्या ठिकाणी मोदींच्या हाताला हात धरून आपल्या नगर पैसा आणला आणि म्हणून तो पैसा आज जसा आम्ही आजीदारांच्या हाताला हात धरला आणि आम्ही सांगितलं दादा त्यांना काय सांगितलं होत भाई की आम्ही जरी आज तुमच्या परत असलो तरी आमच्या शहराचे प्रश्न सुटले पाहिजे आमच्या प्रत्येक समाज प्रत्येक वेगवेगळा जो समाज असेल धर्म असेल त्याचे काम झाले पाहिजे आणि म्हणून आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठा निधी प्रत्येक उपनगरामध्ये मोठं पॅकेज आज आपल्याला अंजीदारांच्या माध्यमातून मिळालं आणि म्हणून हीच चेन ही लोकसभेच्या माध्यमातून खासदार साहेब तुमच्या माध्यमातून तिथं तुम्हाला पाठवून विकासाचं जे काम सुरू झालेलं आहे ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं कारण की आज तुम्हाला मिळवायचं नाही काय तसे शिंदे सर मला काल सांगत होते की त्यांच्या आजोबांचा प्रचार काकांनी आम्ही त्या काळामध्ये केला होता आणि म्हणून ही सगळी टीम काम करत असताना आज तुमच्या सारखे लोक आज सक्षम आहेत आणि म्हणून एखादा सक्षम मनुष्य असला तर पुन्हा ज्या वेळेला एखादं काम मंजूर होतं काम कामा काम। त्या कामाला कुठे चालू करायला अडचण येत नाही आणि म्हणून ह्या सगळ्या कामाचा वेग गती की देण्याचं काम ह्या तुमच्या माध्यमातून ह्या नगर दक्षिण भागामध्ये करायचं आज, आज आपण जर पाहिलं तर आता फक्त मागच्या बऱ्याच वर्षापासून आपल्याकडे पांढरे साहेब आता आपल्या शहरामध्ये आपण काम करतोय शहरामध्ये डिपेंड आपण करतोय जवळपास आपला नव्वद टक्के प्रयत्न असतो की प्रत्येक रस्ता कॉन्क्रीटकरण करायचा आणि खासदार साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं की तुम्ही देखील आता हे गडकरी साहेब जास्त प्रयत्न करता तर जास्तीत जास्त कॉन्क्रीटकरण करायचं कामाचा प्रयत्न करा आणि म्हणून त्यांनी देखील प्रयत्न केला आणि आज आपल्याला संपूर्ण रिंग रोड आज त्यांच्याच माध्यमातून आज शहराच्या बाजूची रिंग तयार होती ती सगळी कॉन्क्रीट करण्याचा करण्याचा प्रयत्न त्यांनी आज आपल्याला केलेला आपल्याला पाहायला मिळतो आज तालुक्याचा आपल्याला मार्ग सांगता येणार नाही कारण तालुका स्तरावरती आम्ही अजून गेलो नाही की कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये तुम्ही काय काय केलं आज कर्जत कर्ज पासून पाहिलं तर पर्यंत इकडं आपला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे इथं शिरूच्या बोड नदीपासून तर इकडे आपल्या संत भगवान बाबा गडापर्यंत आपला हा लोकसभा मतदारसंघ आहे अर या सगळ्या परिस्थितीमध्ये भौगोलिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर आज आपल्याला प्रत्येक काम तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आज तुमचं काम हे पोचेला आणि म्हणून पोचवत असताना सक्षम लोक त्याच्यामध्ये खर्च असणं गरजेचं असतं आज नगरच्या बाहेर पडायचं म्हटलं तर नगर काळमा रस्ता असेल नगर जामखेड रस्ता असेल नगर दौंड रस्ता असेल आज हे सगळे रस्ते आज तुमच्या माध्यमातून कुठंतरी काळ टाकताना आपल्याला पाहायला मिळतात आता फक्त पातळी रस्ता देखील आता मागच्या काही सहा महिन्यामध्ये पूर्ण पूर्ण तोडं सुरू झाला आता फक्त राहिला तो आपल्या नगर शिर्डी मार्ग त्याच्या देखील आता टेंडर झाले आता फक्त लोकसभेचं आचारसंहिता झाली की त्याही कामाला आपल्याला पुढं मागं सुरुवात झालेली पाहायला मिळेल मग सगळे कामं ज्यावेळेस होतात त्याच्यामध्ये सक्षम लोक त्या वरती खुर्च देखील लागत असतात आज या माध्यमातून आपण सगळेजण एक मेळावा घेतला मेळाव्याच्या माध्यमातून आता उद्यापासून आपल्याला प्रत्येकाला फॉर्म भरायची तारीख असेल त्या दिवशी देखील आपल्या सर्वांना मोठ्या संख्येनं आपल्याला या सर्व कार्यक्रम मध्ये आपल्याला फॉर्म भरण्याच्या माध्यमातून आपल्याला सहभागी सहभागी हो व्हायचं आणि उद्याच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक कामामध्ये आपल्याला पुढाकार घेऊन कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा हे आपली नगर शहरातली आपल्याला कुठेतरी मताच्या माध्यमातून हो ताकद देण्याचं काम आपल्याला ताकद दाखवून देण्याचं काम आपल्याला उद्याच्या तेरा मेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना करायचं आज आपण मेळावा घेतला प्रत्येक लोक आपापल्या भागातून प्रत्येक प्रतिनिधी प्रत्येक अगदी गल्ली भाव आपल्या माता भगिनी असतील तुमचे लहान लहान मुलं असतील ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपल्याला या ठिकाणी लोक पाहायला मिळतात उत्स्फूर्त पाहायला मिळतात आणि हे उत्स्फूर्तपणा हा फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो हा उद्याच्या भविष्य पाहतो की उद्याचं भविष्य कसा असणार आहे आणि भविष्य हे सक्षम लोकांच्या हातामध्ये असणं फार गरजेचं असतं आणि एखादा माणूस जर कमकत असेल तुम्हाला सांगतो तर तो फार काळ काय धरू शकत नाही आता लोक आता सुरू झालेत पण मला वाटत नाही की आता ही फार दिवस चालत आहे एवढं सोपं या सगळ्या प्रक्रियेमध्ये भोसे साहेब एवढं काही सोपं नसतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून आता आपल्याला जे काम सुरू करायचंय तर ते आपल्या अगदी जोमानं करायचंय आजी दादांचं सातत्याने तुम्हाला सांगतो आताही भोसे साहेब मला सात वाजता त्यांचा सा फोन आला की काय नियोजन आहे मी त्यांना सांगितलं की आता थोड्या वेळामध्ये आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मेळावा घेतल्यानंतर उद्यापासून आम्ही सगळ्या प्रत्येक भागा भागामध्ये आमचं काम जे सुरू झालेलं आहे त्याला देखील हळूहळू गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत या माध्यमातून खरंतर तर बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत उमेदवार कोण आहे का का काय त्याचा आपल्याला करायची नाही बऱ्याच वेळेला लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली आता याचं भाषण झालं अरे ते बाबा ती, ती निवडणूक आहे निवडणूक जसे मी पाच वर्षात आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही पण आरोप करून किंवा फक्त कुठे वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही रील बनवायचे असतील तरी मग आपण स्क्रीनवर पाहिजे जसे रील बनवले पाहिजे जे रील लागतात ते लोकांच्या करतात नगरसेवक कशा करता निवडून देतो काही आपण नगरसेवक प्रभागाचे प्रश्न सोडवण्याकरता येत असतो उद्या रस्ता लाईट पाणी ड्रेनेज ही सगळी व्यवस्था आपल्या असते आम्ही पाहतो आम्ही सगळेजण लोक बरोबर असतो यांना म्हणजे अगदी रात्रीच्या वेळेला जरी साप जरी लागलं तरी तुम्हाला सांगतो आमच्या नगरसेवक मंडळीला फोन येतो आणि या सगळ्या लोकांच्या सर्व मित्राचे फोन येतो जवळच्या लोकांचे फोन येते जा त्या लोकांना काय अडचण तिथे बदलत का कोण ही जी प्रक्रिया असतील नगरसेवक असेल महानगरपालिकेचे वेगवेगळे पदाधिकारी असतील माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा आमदार म्हणून काम करत असेल हे सगळे किंवा खासदार म्हणून असतील ही सगळी लोक करताना येऊन दिले असतात आणि काम करण्याचा प्रयत्न या प्रक्रियेतून आपल्याला करावा लागतं आणि म्हणून आज या सुजित आदांना एक चांगल्या प्रकारे त्यांच्या अगदी आदोबांपासून या राजकीय साम्राज क्षेत्राचा एक वेगळा वारसा आहे आणि त्यामुळे याचा उपयोग आपल्याला तुम्हाला सांगतो सर्वसामान्यांच्या प्रश्नांपासून या आपल्या शहराच्या विकासाच्या प्रश्नाकरता आपला वृद्ध करून घ्यायचा आहे त्यावेळेला देखील ज्यावेळेला उड्डाणपुराचं काम सुरू झालं बरीच लोक त्यावेळेला चर्चा करत होती की आता हे दोघं विरोधामध्ये लढली आणि एकत्र आले तुम्हाला सांगतो जर आम्ही त्यावेळेस देखील विरोध करत असता असतो एकमेकाला विरोधाला विरोध करत असता तर तुम्हाला सांगतो आता आपण जे चित्र पाहते उड्डाण पुलाचं तो उड्डाणपूल दोन हजार चार पासून तर चोवीस पर्यंत आज आपल्याला पाहायला मिळाला नसता चार पासून स्वप्न होतं लोकांचं की या शहरामध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि आता एक नाही तर आता अनेक उड्डाणपूल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये करायचे भविष्यातलं आपलं स्वप्न आता जसं आज शहर वाढते दहा वर्षामध्ये आपण शहराची भौगोलिक दृष्टी पाहिली तर प्रत्येक उपनगर अगदी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार लोक पुढे गेलेला आहे आणि मग या उपनगरांच्या विकासाकरता शहराच्या अनुषंगाने उद्याचे हद्दवाड लक्षात घेता आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून असो राज्य सरकारच्या माध्यमातून असो आपल्याला कुठंतर चांगला निधी आणायचा आहे आणि म्हणून प्रयत्न करायचा त्यामुळे आपल्याला सक्षम लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे आणि उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो रील येतील भाषण येतील यांच्या येतील हे सुद्धा बोलतील हे बोलायला काही कमी नाही तुम्ही त्यांची काही काळजी करू नका नकाच बोलते ते आम्ही त्यांना सांगत असतो की तुम्ही जरा जास्त ऋण नका पण ते म्हणतात मी बोलणार हे काय काय करत नाही पण त्या रिण पेक्षा तुम्हाला भविष्यातल्या रील आपल्याला आपल्याला लोक निवडून आप तयार करायचे आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला सांगताना पाहिजे की आमचा खासदार या संस्थेमध्ये बोलणारा खासदार आहे आम आमचा खासदार प्रश्न मांडणारा आहे आमचा खासदार जसं मी आम्ही आजी त्याला धरू शकतो आमचा खासदार मोदीला धरू शकतो असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रति म्हणून पाठवायचा आहे आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाच्या अस्तित्वाची लढा नाही तुम्हाला सांगतो ठीक काय सगळे मोठे लोक आहेत तुम्हाला सांगतो कोणाची काय अस्तित्व लढा नाही ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे उद्याच्या शहराच्या या नगरदक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या करता आपल्याला कुठतरी काम करायचं त्यामुळे तुम्ही सक्षमरित्याने प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी राहायचं आणि उद्याच्या तेरा तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येकाला चर्चा बरेच करत असतात लोक पण चर्चेचा विषय फक्त चर्चेत राहत असतो तो कधी पुढं मतरूपी आपल्याला पाहायला मिळत नाही त्यामुळे तुम्हाला सांगतो की आपल्याला कामाकरता सगळं हे काम पुढं जायचं त्यामुळे आपण प्रत्येकाने या तेरा तारखेला आपल्याला ता सगळं अनुक्रमांक असेल अनुकूल चिन्ह असेल हे सगळं आपल्याला मिळणार त्यानंतर आपण प्रत्येक प्रचार दौऱ्यामध्ये आपण प्रत्येक जण भेटत राहणार आहे त्यामुळे आपण पुढच्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण भेटत जाऊ सगळी प्रक्रिया पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी ती आजी आपल्या सूचना केल्याप्रमाणे आपल्याला या नगर शहरामध्ये आपल्याला प्रामुख्याने दाबवण्याकरता आपण प्रत्येकाला काम करायचं त्यामुळं आज आपण खासदार साहेबांना देखील निमंत्रित केलं त्यांना सांगितलं आम्ही आता राष्ट्रपतीचा मेळावा आयोजित केला तुम्हाला जर संध्याकाळी जर वेळ मिळाला तुम्ही कुठल्याही तालुक्यामध्ये असले तर जाता जाता नगर शहरामध्ये तुम्ही येऊन जा आता बरेच लोक संपर्क करत असतात फिरत असतात पण तुम्हाला सांगतो ते लोक फक्त निवडणूक आल्या करत असतात निवडणूक संपल्या ते लोक तुम्हाला सांगतो दिसले आणि उद्याही निवडणूक संपल्यानंतर ते लोक दिसणार नाही आम्ही देखील पाहतो की तसं पाहायला गेलं तर आम्ही ज्या वेळेला ते निवडून आले त्यांच्यानंतर चार पाच महिन्यात आमच्या निवडणुका आल्या आणि लगेच तुम्हाला सांगतो मार्च नंतर लॉकडाऊन लागेल दीड पावणे दोन वर्ष आपल्या सगळ्यांचे तुम्हाला सांगतो कामाच्या बाबतीमध्ये हे वाया गेलं फार काय कामाला स्कोप करत नाही आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये हे सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडते तेव्हा आपल्याला कळतं बऱ्याच बऱ्याच लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पाहताना दिसतात पण त्या त्या रील लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते नसतील असेच लोक त्या रीलमध्ये फिर फिरत असतात स्वतःच बनवतात स्वतः ते व्हायरल करतात संबंधित लोकांना फोन करतात माझा ही लाव जरा माझ्या काहीतरी दे काहीतरी कर बनून घेतात असे नाही की आता हरकत नाही आता सोशल मीडिया कसं आहे ते जीव झाल्यापासून बरंच फुकट झालेलं आहे त्याच्यामुळे त्याला काय फार खर्च येत नाही पण करू द्या ही चर्चे विषय फक्त चर्चेत ठेवायचा पण निवडणूक ही मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मत आहे हे समोरच्या माणसाला किती मत आहेत आपल्याला किती मत आहेत हे मत दुबत असतात आणि म्हणून संपतारा जर तुम्ही मतातून सांगत असता या भूतमध्ये एवढे मतं पडले या वार्डामध्ये एवढे मतं पडले ते मतातून दिसत असतं त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला चार जूनला त्या देशाचा ला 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 निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगरदक्षिणेचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार विजय विखे पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फरकाने आपल्याला लाखोच्या मतांनी या ठिकाणी दाखवून द्यायचा त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं त्यामुळे अधिक सर मी घेणार नाही बरीच लोक बोलणार होती बरेच लोकांची नावं आता आमच्याकडे आले होते पण सुरेश भाऊ म्हटले आता फार वेळ घेऊ नका तुम्हीच आता दोन शब्द बोला त्याच्यामुळे ज्याचा कोणाचा राग असेल ती सुरेश भाऊंनी मला सूचना केली की भाषण काय तुम्ही आता करू नका त्याच्यामुळे त्याला जबाबदार हाच मनुष्य आहे त्याने काय मला सांगितलं की तुम्ही आता उठ आणि भाषण करा त्यामुळे आता जेवढे बोलणारे होते सगळे आपण आता लोक आहोत आपण रोज भेटणारे आहोत पण बोलायची संधी आपल्याला आज बऱ्याच लोकांना मिळाली त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी देखील व्यक्त करतो पण हरकत नाही पुढच्या ज्या ज्या काही कार्यक्रम होत्यामध्ये आपण निश्चित आपली जी काही भावना असेल ती व्यक्त करण्याची संधी आपण तुमच्या प्रत्येकाच्या माध्यमातून आपण भरून काढू एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो आणि आपण सर्वांनी आता कार्यक्रम संपल्यानंतर खासदार साहेबांचं मनोबल व्यक्त होईल ते आपल्याला भावना व्यक्त करतील मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानंतर आपण कुणीही भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये हे आपल्या नंबरतेची विनंती करतो धन्यवाद जय हिंद सर्वात प्रथम मी माननीय आमदार संग्राम जगतापांचे भैयांचे मनापासून आभार व्यक्त करतो की अहिल्यानगर लोकसभेच्या प्रचारार्थ एका अशा व्यक्तीसाठी सभा लावणं जो व्यक्ती त्यांच्या विरोधात पाच वर्षापूर्वी निवडून आला मला असं वाटतं एवढं मोठं मन राजकारणामध्ये दुसरं कोणाचं दाखवायची हिंमत नाही आणि आज ही सभा घेत असताना अनेक मुद्दे बोलण्यासारखे आहेत पण मी फार वेळ घेणार नाही मी जेव्हा या ठिकाणी आलो अचानक भैयानी तो व्हिडिओ लावला मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर करूं तरी मी बोललेले भाषण तोंड करून जरी वाक्य रचना तिने तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही जेवढी अंग्रेजी मी बोलली जेवढी हिंदी मी बोलली तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो पाठ करा रात्रंदिवस पाठ करा आणि जर एकदम वाक्य रचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत मी काय अर्ज भरायला जाणार नाही आपण कशासाठी जातो दिल्लीला तिथे फिरायला जायचंय तिथं अक्षरधामला जायचंय तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप आहे आपण का दिल्लीला गेला पाहिजे त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे चार जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो या महाराष्ट्रामधला नाही एकच माणूस असा राहील ज्याच डिपॉझिट जप्त होईल ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचा राहणार मला काय फार ठिकाणी दिकर परी करायची दिकर नाही पण खासदार होतांनी जेव्हा आमदार संग्राम भाई आमदार झाले आणि मला भेटले आम्ही बसलो आणि मी त्यांना विनंती केली की के आमदार साहेब आपल्याला आता आपले मतभेद विसरून ज्या गोष्टीसाठी मला निवडून दिलं ज्या गोष्टीसाठी जनतेने तुम्हाला निवडून दिलं हे आपल्याला एकत्रित करायचं आहे निर्णय झाला आणि या निर्णयाचा परिणाम पहा की जेव्हा एक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे दोन लोक एकत्रितपणे काम करतात तेव्हा पंधरा वर्ष रखडलेला फ्लायओव्हरही पूर्ण होतो दहा वर्ष रखडलेला बायपासही पूर्ण होतो अनेक वर्षाची रखडलेली पाणी पुरवठा योजनाही पूर्ण होती अनेक वर्षाला मंजूर झालेलं आयुष हॉस्पिटलही पूर्ण होत आणि असे अने अनेक कामं हो। माननीय आमदार संग्राम आणि मी मिळून केले ज्याचं स्वप्न या नगर शहराच्या गोरगरीब जनतेनी पाहिलेलं होतं हे स्वप्न पाहत असताना या नगरच्या जनतेला विकास पाहिजे होता आणि हा विकास आम्ही मिळून तुमच्यासाठी केला कुणी हे स्वप्नात विचार केला नव्हता काका आपण स्वतः अनेक वर्षांपासून राजकारणात आहात नवा नवाडा युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर प्रेस करा